नमस्कार, मी डॉक्टर सुजित जोशी, स्वराष्टक ग्रुपतर्फे आज आम्ही यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये जुन्या 80 आणि 90च्या दशकातल्या गाण्यांचा एक कार्यक्रम ऑर्गनाईज केला आहे. स्वराष्टक ग्रुप बेसिकली आमचा 8 जणांचा ग्रुप आहे. आम्ही आठही सिंगर्स आहोत जे अदरवाईज दुसरा व्यवसाय करतो, पण बरोबर आमची लहानपणापासूनची संगीताची आवड जपण्यासाठी आम्ही हे करतो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाईव्ह म्युझिक जिवंत ठेवण्यासाठी आमचा प्रयत्न आहे हा. आम्ही ट्रॅक्सवरती गाण्यांचे कार्यक्रम करत नाही, कॅराओके ट्रॅक्सवरती. लाईव्ह म्युझिक केल्याने कसं म्युझिशियन्सला कंटिन्युअस काही ना काहीतरी त्यांच्या कलेला वाव मिळत राहतो. अशा दृष्टीने आम्ही एक 2 वर्षापूर्वी तयार केलेला हा ग्रुप आहे आणि त्याच्यातनं आत्तापर्यंत आमचे 10 कार्यक्रम झालेत. आजचा म्हणजे 10वा कार्यक्रम आहे आज हा. आणि यशवंतरावमध्ये काम करताना आम्ही सगळेच जण खूप एक्सायटेड आहोत, कारण एवढं मोठं ऑडिटोरियममध्ये कार्यक्रम करायचा. साधारण 250च्या आसपास उपस्थिती आज आहे आमची. आणि इथून पुढे असेच वेगवेगळ्या विषयांवरती कार्यक्रम, म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट थीम असेल किंवा मराठी गाण्यांचे असेल, अभंग असतील, लोकगीतं असतील, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या थीम्स घेऊन कार्यक्रम करण्याचा प्रयत्न आहे सगळ्यांचा.
साधारणपणे रसिक प्रेक्षकांचा तुम्हाला कसा प्रतिसाद या कार्यक्रमामध्ये मिळाला?
रसिक प्रेक्षकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे. म्हणजे लाईव्ह म्युझिक आणि दुसऱ्या प्रोफेशनमध्ये काम करणारे ही कला जपत इतक्या मोठ्या प्रकारचा कार्यक्रम करतात, हे खूप ॲप्रिशिएट करतात लोक. आणि त्यामुळे उपस्थिती कन्सिस्टंटली आमच्या कार्यक्रमांना 200+ उपस्थिती असते. आणि जे पहिल्यापासून येतात ते आवर्जून कार्यक्रमाची वाट बघत असतात, पुढचा कधी कार्यक्रम होईल. सो 1-2 महिन्यानंतर आम्ही अनाऊन्स करतो, त्यावेळेला इमिजिएटली आम्हाला रिस्पॉन्स सुरू होतो.
साधारणपणे कुठल्या कुठल्या गाण्यांची आपण निवड केली आणि किती गाणी आज म्हटली?
आज साधारण 30 गाणी आहेत कार्यक्रमामध्ये आणि 80 आणि 90च्या दशकातली सगळी गाणी आहेत. म्हणजे ज्या काळामध्ये ॲक्च्युली बॉलिवूडमधलं म्युझिक खऱ्या अर्थाने चेंज झाला, म्हणजे मोहम्मद रफी आणि किशोर कुमारचा काळ जाऊन उदित नारायण आणि कुमार शानू यांचा काळ सुरू झाला, त्या 20 वर्षातला हा काळ आहे साधारण, तो आम्ही कव्हर करायचा प्रयत्न करतो.
ओके.
दोस्तों, इस कार्यक्रम का हर एक गीत आपके तालियों का हकदार है. मैं ऋतुजा सभी कलाकारों की ओर से पुनश्च आपका स्वागत करती हूँ. हमने आपका स्वागत किया है, क्या आप हमारा स्वागत नहीं करेंगे? शुक्रिया दोस्तों.
दर्द दिल, दर्द जिगर, दिल में जगाया आपने.
दिल चीज क्या है, आप मेरी जान लीजिए. दिल
आले का तुम्ही?